आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात जागतिक परिचारिका दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त सटाणा ग्रामीण रुग्णालयात बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते उत्कृष्ट कार्य करणाऱ्या आरोग्य सेविकांचा विशेष सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. फ्लॉरेन्स नाईटिंगेल या इंग्लंडमधून अतिशय श्रीमंत घराण्यातल्या होत्या. त्यांचा जन्म 12 मे 1820 साली झाला. ज्यावेळेस लढाया होत होत्या आणि सायंकाळी लढाई बंद व्हायची, त्यावेळेस जखमी सैन्याला हातात दिवा घेऊन प्रथमोपचार करणाऱ्या पहिल्या नर्स होत्या आणि आजही त्यांचाच वारसा पुढे चालू आहे, म्हणून हा दिवस साजरा केला जातो. आजही या आरोग्य सेविका रुग्णाचे जात धर्म काहीही न पाहता फक्त रुग्णसेवेलाच ईश्वर सेवा म्हणतात व आपले समाजाप्रती कर्तव्य निभवायचं काम करतायत. नर्स सेवेमुळे आरोग्यसेवा सुरळीत व रुग्णाची काळजीदायी आहे असे, त्यामुळे त्यांच्या कार्याचा करावा तेवढा सन्मान कमीच आहे आणि आज या निमित्ताने त्यांचा सत्कार करताना मला देखील या बहिणींचा अभिमान वाटतो, असे उद्गार आमदार बोरसे यांनी आरोग्य सेविकांबद्दल गौरवोद्गार काढले व कौतुक केले. आजपर्यंत असा कार्यक्रम बागलाण तालुक्यात झालेला नव्हता, तो झाला याबद्दल देखील आमदारांनी आयोजक यांचे कौतुक केले. पण विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी अनेकांना आमंत्रित केलेले असताना देखील मेडिकल ऑफिसर, ग्रामीण रुग्णालयातील सर्व कर्मचारी, स्टाफ नर्स, बागलाण तालुक्यातील सर्व आरोग्य सहायिका व आरोग्य सेविका तसेच तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्राचे एकही वैद्यकीय अधिकारी, तालुका वैद्यकीय अधिकारी तसेच तालुका पर्यवेक्षक कोणीही या कार्यक्रमाला उपस्थित नव्हते. कारण आजपर्यंत असा कार्यक्रम झालेलाच नाही व कोणीही या आरोग्य सेविकांच्या पाठीवर शाबासकीची थाप किंवा साधे एक फूल देऊन सुद्धा सत्कार केलेला नाही. त्यांना या गोष्टीचा कमीपणा वाटला असेल म्हणून हे लोक उपस्थित राहिलेले नाही असेच म्हणावे लागेल. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार आरोग्य सेविका श्रीमती अलका आहेर यांनी केले. यावेळी सत्कार्थी आरोग्य सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक शशिकांत पवार.